आम्ही शोषणच सहन करायचं का? आणि मला जे समाजामध्ये वेगळ्या नजरेने पाहिलं गेलं त्याचा जिम्मेदारी कोण आहे? राज्य सरकार. आपलं सर्व संविधान काय सांगतं आपल्याला? आर्टिकल 16प्रमाणे मी देशात कुठेही काम करू शकतो आणि आर्टिकल 21 सांगतो की राज्य सरकारने आमचा आदर, सन्मान, माझा परिवाराचा विचार करायला पाहिजे. आणि राज्य सरकारने जितके बी जवान आहेत, पीडित जवान आहेत, त्यांना राज्य सरकारने तुरंत नोकरी द्यायला पाहिजे. म्हणून ही न्याययात्रा भारताच्या एका सैनिकाची नाही, भारताच्या प्रत्येक सैनिकासाठी आहे. जो 15 लाखाचा आकडा आहे, सरकार सांगत नाही. राज्य सरकार आपल्या महाराष्ट्रात 2 लाखाच्या वर सैनिक आहे, त्यांच्या पोटावर लात मारली गेली आहे आणि ते एक देश.
मी 7 वर्ष सेवा केली.
आणि आज काही करत जॉब काय करता आता?
आता काहीच नाही जॉब करत, घरी आहे.
तुम्हाला प्रायव्हेट कंपनीमध्ये कोण ठेवतं?
नाही.
का बरं ठेवत नाही? की मिलिटरीमधून काढलंय?
बोलतात तुम्हाला डिसमिस केलं आहे बोलतात.
हे आमचं दुःख आहे जवानांचं. आम्ही आर्टिकल 21 प्रमाणे राज्य सरकारला सांगतो आम्हाला नोकरी द्या आणि राज्य सरकार आम्हाला कटोरा देतंय. अरे आम्ही न्याय मागतोय, आम्ही देशाची सेवा करायला गेलो होतो, ना की आतंकवादी व्हायला गेलो होतो. आम्हाला जर सरकार न्याय देत नसणार तर चेअर सोडा, सैनिक.
सर, आपण ही जी न्याय यात्रा चालू केलेली आहे त्याचं कारण सांगाल थोडक्यात थोडं सर्वांना, कारण जे आपले
ही न्याययात्रा आपल्या देशाच्या सैनिकांसाठी आहे, जो देशाचं रक्षण कधी करत होता, पण तो जवान जेव्हा देशाचे रक्षण करतो, पूर्ण गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत पूर्ण हिंदुस्थान त्याच्या मागं राहतो. आणि जेव्हा अधिकारी सूड भावनेने त्याला घरी पाठवतात, तो देशात एका आतंकवादीसारखं त्याचं शोषण केलं जातं. त्याला मिलिटरीमधून काढल्यानंतर समाजामध्ये, देशामध्ये कोणत्या भावनेने पाहतात? एका आतंकवादीच्या नजरेने पाहिलं जातं. म्हणून भारतात आपल्या 15 लाखाच्या वर जवान आहेत जे अधिकाऱ्यांनी शोषण करून त्यांना घरी पाठवलेलं आहे. तो देशसेवेला गेला होता का आतंकवादी व्हायला गेला होता, हा प्रश्न एक सैनिक विचारतोय जो युद्धबंदी सैनिक होता. मी पाकिस्तानामध्ये देशासाठी 4 महिने सजा खातो, आज आपल्याच देशामध्ये मला आणल्यानंतर शोषणवर शोषण, शोषणवर शोषण, 7 वर्ष मी कंटिन्यू सर्व्हिस करत असताना मला शोषण केलं जातं आणि मला 2024मध्ये सांगितलं जातं तुम्ही घरी जा. घरी गेल्यानंतर मला कोर्टामध्ये जेव्हा मी जातो, ते आमचं मिलिटरीचं कोर्ट असतं AFT, सैन्य न्यायाधिकरण, त्याच्यामध्ये तेच उच्च अधिकारी असतात जे आम्हाला पनिशमेंट देतात, रिटायर होऊन त्यांचंच पॅनल असतं आणि तिथं आम्हाला जजमेंट भेटत नाही. मग आम्ही शोषणच सहन करायचं का? आणि मला जे समाजामध्ये वेगळ्या नजरेने पाहिलं गेलं त्याचा जिम्मेदारी कोण आहे? राज्य सरकार. आपलं सर्व संविधान काय सांगतं आपल्याला? आर्टिकल 16प्रमाणे मी देशात कुठेही काम करू शकतो आणि आर्टिकल 21 सांगतो की राज्य सरकारने आमचा आदर, सन्मान, माझा परिवाराचा विचार करायला पाहिजे. आणि राज्य सरकारने जितके बी जवान आहेत, पीडित जवान आहेत, त्यांना राज्य सरकारने तुरंत नोकरी द्यायला पाहिजे. म्हणून ही न्याययात्रा भारताच्या एका सैनिकाची नाही, भारताच्या प्रत्येक सैनिकासाठी आहे. जो 15 लाखाचा आकडा आहे, सरकार सांगत नाही. राज्य सरकार आपल्या महाराष्ट्रात 2 लाखाच्या वर सैनिक आहे, त्यांच्या पोटावर लात मारली गेली आहे आणि ते एक देशद्रोहीसारखं जीवन जगतात. त्यांच्या न्यायाच्या हक्कासाठी जेव्हा बी अधिकारी पनिशमेंट देतील, 1950चा एक ब्रिटिश लॉ, आपण 78 वर्ष झाले आझाद होऊन गेलो, पण आज सैनिक देशामध्ये आझाद नाही झालेले आहेत. ब्रिटिश कानूनचे पावरचा दुरुपयोग करून मानव अधिकारचं कुठंतरी व्हायलेशन होतं आहे. म्हणून आम्ही सांगतो की जेव्हा बी पनिशमेंट दिली जाईल तेव्हा बी व्हिडिओ ऑडिओग्राफी व्हायला पाहिजे. म्हणून कोणत्याही जवानाला सूड भावनेने चुकीच्या पनिशमेंट दिल्या जाणार नाही. तुम्ही बघू शकता मागं उदाहरण, बाबांचं वय बघा, त्यांना BP आहे, आजारी आहेत ते, बायको तिकडं सुटलेली आहे, तरीसुद्धा त्यांना अपेक्षा आहेत. किती वर्ष झाले त्यांना काढून? 15-12 वर्ष सोडून सण त्या युद्धामध्ये लढणारे सैनिक बी असे आहेत, त्यांचा परिवार उद्ध्वस्त झाला आहे. म्हणून ही न्याययात्रा भारताच्या प्रत्येक सैनिकासाठी आहे. म्हणून ही न्याययात्रा अखंड भारतामध्ये चालू राहणार आहे. तुम्ही सांगू शकतो, युवा प्रतिष्ठानचे धडाकेबाज ते अमोल केंद्रे साहेब, त्यांनी दिवा शहरामध्ये आमची एक न्याययात्रा काढली आणि ही न्याययात्रा इथून नाही, हिंदुस्थानाची स्टार्टअप झालेली, ही भारतामध्ये अखंड भारतामध्ये चालू होणार आहे. तुम्ही बघता लहान लहान मुली देशाच्या गणवेशामध्ये उभे आहेत. हे प्रेम आहे सैनिकांसोबत, प्रेम आहे आणि भारताच्या प्रत्येक नागरिकाचं प्रेम आहे सैनिकासोबत. इथं कोणी आमदार खासदार नाही आहे मी की बाबा आले माया मागं 10 लोक आले, पण हे सैनिकांवर प्रेम करणारं हे खरं प्रेम आहे सैनिकांचं. आणि जवानांमागं पूर्ण देशाचे सैनिक जशा माध्यमाने उभे आहेत नागरिक, त्याच माध्यमाने आज बी उभे आहेत. आनंद वाटतोय मला ही न्याययात्रा निघाली म्हणून. बोला, तुम्हाला काय वाटतं, तुमच्यासोबत कसं घडलं बघा, सांगा.
भारतीय सैन्यामध्ये सैनिकावर एवढा अत्याचार होतो, हे आपल्या भारताच्या गव्हर्मेंटला माहितीच नाही आहे. गव्हर्मेंट सरकारला इथं माहितीच नाही की मी 14 वर्ष सेवा केली आहे.
तुम्ही किती वर्ष सेवा केली? तुम्हाला पैसा मिळाला?
पैसा काहीच नाही. 14 वर्षामध्ये सुखा घरी पाठवला आहे. तर हे गव्हर्मेंटला माहीतच नाही की मिलिटरीत होतं काय.
म्हणजे बाबांचं वय एकदम कमी आहे, बाबांना बोलता येत नाही, पण त्यांचं दुःख एवढं आहे की ते सांगता येणार नाही. म्हणून ही न्याययात्रा भारताच्या प्रत्येक सैनिक. आज बघा तुम्ही यांनी किती वर्ष सेवा केली होती सर,
मी 7 वर्ष सेवा केली.
आणि आज काही करत जॉब काय करता आता?
आता काहीच नाही जॉब करत, घरी आहे.
तुम्हाला प्रायव्हेट कंपनीमध्ये कोण ठेवतं?
नाही.
का बरं ठेवत नाही? की मिलिटरीमधून काढलंय?
बोलतात तुम्हाला डिसमिस केलं आहे बोलतात.
हे आमचं दुःख आहे जवानांचं. आम्ही आर्टिकल्स 21 प्रमाणे राज्य सरकारला सांगतो आम्हाला नोकरी द्या, आणि राज्य सरकार आम्हाला कटोरा देतंय. अरे आम्ही न्याय मागतोय, आम्ही देशाची सेवा करायला गेलो होतो, ना की आतंकवादी व्हायला गेलो होतो. आम्हाला जर सरकार न्याय देत नसणार तर चेअर सोडा, सैनिक देश सांभाळतील आता. म्हणून ही न्याययात्रा निघाली. आझाद भारतामध्ये गुलाम झालेलो आहे आपण, पण गुलाम भारताला आझाद करण्यासाठी आता सैनिक उतरले रस्त्यावर. भारत माता की, भारत माता की जय. जवान जय किसान, जय जवान जय किसान.
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. हमारी मांगे पूरी करो,
नहीं तो कुर्सी खाली करो,
हमारी मांगे पूरी करो,
नहीं तो कुर्सी खाली करो.